नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी पुन्हा एकदा सांगणार आहे माझ्या जीवनात काल काय घडले. तर काल मी व्हिडिओ टाकला नव्हता, कारण काल मी आमच्या मामाच्या गावाला म्हणजे गोपलडीला गेलो होतो. सकाळी रोजच्या गतच उठून क्लासला जाऊन मी आमच्या शिरवळच्या दत्त मंदिरात थांबलो होतो. आमचं पप्पा गुरं बांधून व म्हशी बांधून माझ्यासाठी येणार होते, त्यामुळे मी तिथे मंदिरापाशी थांबलो होतो. मग त्यांना यायला जरा उशीर झाला, त्यामुळे मी आत्यालाही बोलवलं. मग आत्यानं आम्ही तिथं थांबलो, जरा वडापाव खाल्ला व नंतर पप्पा एक वाजता घरी एक वाजता आम्हाला न्यायला आले. मग एक वाजता आम्ही तेथून गोपर्डीला निघालो. गोपर्डीला जाताना आम्ही मामाकडे गेलो. मामा मामाच्या तिथे थोडा वेळ थांबलो व नंतर येताना पप्पांच्या मावशीच्या तिकडे गेलो. तेथूनही येताना आम्ही वाईच्या महागणपतीला गेलो. त्याचा फोटोही मी तुम्हाला लगेचच सोडेल सोडतो. तर त्या गणपतीपासून आम्ही दर्शन घेऊन शिरवळच्या आमच्या ते तुम्हाला काल औषध सांगितलं भूअस्त्र, त्या भूअस्त्र जेथे मिळते त्या शॉपीला गेलो. त्या शॉपीमधून सर्व प्रकारची औषधं घेतली, शेतीसाठी, पर्सनल केअरसाठी औषधं घेतली व नंतर निघालो व घरी रात्री अकरा वाजता पोचलो. घरी येताना आम्ही शिरवळच्या मावशीकडे जेवण. अशा प्रकारे माझा कालचा दिवस गेला. तसेच आज सकाळी मी लवकरात लवकर उठून क्लासला आलो. आज माझा क्लासचा शेवटचा दिवस नव्हता, परंतु मी आज माझ्या क्लासमधला सगळा अभ्यास आजच उरकला. त्यामुळे आता दहा दिवस मी फक्त टेस्टची प्रॅक्टिस करणार आहे. आणि आता लवकरच आपण घरी पोचूया. टेस्टची प्रॅक्टिस करण्यासाठी आता दहा दिवस मी घरी जाणार आहे. लवकरच आमचं कॉलेज आता चालू होणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.